Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे तीस स्टार्स प्रकल्पांतर्गत संकलित मूल्यमापन दोन दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता सहावी, विषय मराठी प्रथम भाषा ची प्रश्नपत्रिका या ठिकाणी उत्तरासह पाहणार आहोत. अर्थात दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेली इयत्ता सहावी मराठी विषयाची संकलित मूल्यमापन दोन ची दोन हजार चोवीस पंचवीसची प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण उत्तरासह पाहतोय. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी ते दहावीचे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरू करूयात. सुरुवातीला आहे तोंडी चाचणी. प्रश्न एक, शाळेत साजरा झालेल्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाविषयी चार ते पाच वाक्यात माहिती सांग. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण तोंडी द्यायचं आहे. प्रश्न दुसरा, खालील परिच्छेदाचे प्रकट वाचन कर. या ठिकाणी एक परिच्छेद दिलेला आहे, त्याचं प्रकट वाचन करायचं आहे. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा, इयत्ता सहावीच्या पाठ्यपुस्तकातील कोणतीही कविता कोणतीही कविता साभिनय म्हण. तीन गुणासाठी हा प्रश्न आहे. याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला तोंडी द्यायचं आहे. आता पाहूया लेखी चाचणी. प्रश्न चौथा आहे, खालील मुद्द्यांच्या आधारे आठ ते दहा ओळीत कथा लिही व कथेला योग्य शीर्षक दे. सोनू नावाचा मुलगा, चित्रकलेची आवड, शाळेत चित्रकला स्पर्धा जाहीर, स्पर्धेत सहभाग, चित्र काढण्यास सुरुवात, रंगपेटीतील रंग संपले, सोनू निराश, हार न मानणे, चित्र पूर्ण, प्रथम क्रमांक, कौतुक. तर या मुद्द्यांच्या आधारे आपण आपल्याला ही कथा लिहायची आहे. आता या प्रश्नाचं उत्तर हे प्रत्येकाचं वेगळं असू शकतं. विद्यार्थी आपल्या स्वतःच्या शब्दामध्ये ही कथा लिहू शकतात. प्रश्न पाचवा, खालील उतारा वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. तर या ठिकाणी एक उतारा दिलेला आहे, तो उतारा तुम्ही वाचू शकता. त्याखालचे प्रश्न पाहू. अ, खालील आकृती पूर्ण कर. कुस्तीसाठी खाशाबाचे शरीर बळकट होण्याची कारणे. तर उतार्यामध्ये याचं उत्तर आलेलं आहे, शाळेला चालत जाण्याऐवजी पळत जाणे व घरी परतताना पळत येणे, त्याचप्रमाणे अनवाणी पायाने धावणे. आ, सन एकोणीसशे बावन्नमधील ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला पहिले पदक मिळाले तो खेळ, तर कुस्ती हे त्याचं उत्तर असेल. ई, सन एकोणीसशे बावन्नमध्ये ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा पार पडल्या पार पडल्या तो देश तो देश आहे फिनलँड <clears throat> तो देश आहे फिनलँड. ई, उतार्यास समर्पक शीर्षक दे. आता याही प्रश्नाचं उत्तर प्रत्येकजण वेगवेगळं देऊ शकतो. मी लिहिलेलं उत्तर असं आहे, उत्कृष्ट कुस्तीगीर खाशाबा. प्रश्न सहावा, खालील उतारा वाच व त्या खालील विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी दिलेला उतारा तुम्ही वाचू शकता. त्याखालचे प्रश्न पाहू.
अ उतार्याच्या आधारे आकाशचा एक गुणविशेष लिही. तर आकाशचे अनेक गुणविशेष या ठिकाणी लिहिता येतील. कोणताही एक गुण लिहिला तरी गुणविशेष तुम्ही लिहिला तरी चालेल. उदाहरणार्थ कष्टाळू, प्रयत्नवादी, संवेदनशील, अभ्यासू वगैरे. आ आकाश स्पर्धेत यशस्वी होण्याचे कारण. तर स्पर्धेच्या दिवशी आकाशने मनापासून प्रयत्न केला. योग्य वेळ आणि मेहनत यामुळे तो स्पर्धेत यशस्वी होऊ शकला, असं उत्तर आपण या ठिकाणी लिहू शकतो. ई वक्तृत्व स्पर्धेसाठी कोणत्याही दोन सूचना तयार कर व लिही म्हटले. हा स्वमतावर आधारित प्रश्न आहे. या प्रश्नाचं प्रत्येकाचं उत्तर वेगळं असू शकतं. आता मी लिहिलेलं उत्तर पहा. पहिली सूचना, सभाधीटपणे बोला. दुसरी, योग्य विषयाची निवड करा. तिसरी, आत्मविश्वासाने व हावभावासह बोला. चौथी, विषयाची मांडणी दिलेल्या वेळेत पूर्ण करा. तर आता इथं कोणत्याही दोन सूचना लिहिल्या तरी चालतील. प्रश्न सातवा, खालील कविता वाचून प्रश्नांची उत्तरे लिही. दिलेली कविता तुम्ही वाचू शकता, त्याखालचे प्रश्न पाहू. अ पुढील अर्थाच्या कवितेच्या ओळी लिही. अर्थ दिलेला आहे, सूर्योदय झाल्याच्या आनंदाने पारिजातक आपल्या फुलांचे उधळण करेल व त्या फुलांच्या गोड कोवळ्या व गार असणाऱ्या सुगंधात आजूबाजूचा परिसर थरारून जाईल. तर या अर्थाच्या आलेल्या कवितेच्या ओळ्या आहेत. आनंदात पारिजात उधळील बरसात, गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल आता उजाडेल. आ पांढरा या अर्थाचा कवितेत आलेला शब्द लिही. तर पांढरा या अर्थाचा शुभ्र हा शब्द या कवितेत आलेला आहे. ई कवितेतील यमक जुळणारी कोणती एक जोडी शोधून लिही म्हटलं आहे. तर पारिजात, बरसात, उजाडेल, मोहरेल वगैरे आपण यमक जुळणारी जोडी लिहू शकतो. प्रश्न आठवा, उन्हाळी सुट्टीतील तुझे अनुभव सात ते आठ वाक्यात तुझ्या शब्दात लिही. तर स्वतःचे अनुभव वेगवेगळे असू शकतील प्रत्येकाचे. आपण स्वतःच्या शब्दामध्ये आपले या ठिकाणी अनुभव लिहू शकता. प्रश्न नववा, खालील सूचना वाच व दिलेल्या तक्त्यात त्याचे वर्गीकरण कर म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी एस टी स्थानकमध्ये सूचना येतील. पहिली, पुण्याला जाणारी गाडी फलाट क्रमांक चारवर उभी आहे. दुसरी, आरक्षित तिकिटांसाठी रांगेत उभे राहा. तर रुग्णालयाच्या खाली सूचना येतील. पहिली, रुग्णांशी हळू आवाजात बोलावे. दुसरी, रुग्णांसंबंधी येथे चौकशी करा. प्रश्न दहावा, खालील वाक वाक्यात योग्य त्या ठिकाणी विरामचिन्हांचा वापर करून वाक्य पुन्हा लिही म्हटले. आपली सहल नीट पार पडेल का या विचारात अजय शाळेत पोचला. तर इथं येणारे विरामचिन्ह पहा. आपली सहल नीट पार पडेल का क्वेश प्रश्नचिन्ह या विचारात अजय शाळेत पोचला पूर्णविराम.
त्यानंतर प्रश्न अकरावा, खाली दिलेल्या सूचनेनुसार उत्तरे लिही. त्यातला अ, चौकटीतील म्हण ओळख व लिही. तर इथं चौकटीमध्ये म्हण जे आलेले आहे ते आहे दुरून डोंगर साजिरे. आ, इकडे तिकडे या या शब्दाचा वापर करून वाक्य तयार कर व लिही म्हटले. तर या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगळं असू शकतं. मी लिहिलेलं उत्तर असं आहे, इकडे तिकडे पाहू नका. त्यानंतर ई, खालील चौकटीतील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाच्या अर्थाचा योग्य पर्याय निवड व लिही म्हटले. तर इथं इथले अक्षर योग्य क्रमाने जर लावले तर दिनकर हा शब्द तयार होतो आणि दिनकरसाठी योग्य पर्याय येईल पर्याय नंबर पर्याय क्रमांक चार, रवी. प्रश्न बारावा, तुझ्या परिसरातील डॉक्टर अथवा शाळेतील शिक्षक यापैकी एका व्यक्तीविषयी चार ते सहा वाक्यात माहिती लिही म्हटले. तर या प्रश्नाचं उत्तरही प्रत्येकाचं वेगळं असू शकतं. विद्यार्थी ते स्वतःच्या शब्दात लिहू शकतात. प्रश्न तेरावा, पुढील घटना योग्य व सुसंगत क्रम लावून पुन्हा लिही. तर इथं ज्या घटना दिल्या आहेत त्या योग्य क्रमाने अशा येतील. पहिले, आम्हाला रस्त्यात एक शिवार लागले, डहाळे कणसे ओंब्या पाहून आमच्या तोंडाला पाणी सुटले. दोन दुसऱ्या क्रमांकाला येईल, आम्ही डहाळे उपटू लागलो तेवढ्यात तिकडून कोणीतरी जोरात ओरडले. तीन, आम्ही त्या शेतकऱ्याची माफी मागितली. चार, शिवार फिरून झाल्यावर परतताना मात्र त्या शेतकऱ्याने आम्हा सर्व मुलांना हरभऱ्याचे थोडेसे डहाळे दिले. प्रश्न चौदावा, सूचनेनुसार उत्तरे लिही. त्यातला अ, आजीने तिला गोष्ट सांगितली या वाक्यातील सर्वनाम लिही. तर तिला हे या ठिकाणी सर्वनाम आलेलं आहे. आ, घरासाठी कोणते विशेषण योग्य होणार नाही ते पर्यायातून निवडून लिही म्हटले. तर घरासाठी कौलारू, दुमजली, टुमदार वगैरे ही विशेषणं योग्य होतील. पाणीदार हे विशेषण योग्य होणार नाही, पर्याय क्रमांक तीन. ई, काळ्या ढगांनी आकाशात गर्दी करताच मोर नाचू लागला. वरील वाक्यात मोराऐवजी लांडोर हे नाम घेतल्यास कोणते क्रियापद येईल? योग्य पर्यायाला गोल कर म्हटलं आहे. तर काळ्या ढगाने आकाशात गर्दी करताच लांडोर नाचू लागली असं आपण म्हणू शकतो. त्यामुळं तीन, पर्याय क्रमांक तीन लागली. ई, इयत्ता सहावीच्या वर्गातील विद्यार्थी अभ्यासात मग्न टिंबटिंब हे वाक्य वर्तमानकाळी करण्यासाठी खालीलपैकी कोणते क्रियापद योग्य होईल? योग्य पर्यायाला गोल कर. तर पर्याय क्रमांक तीन उत्तर असेल आहेत. उ, खालील वाक्याचा काळ ओळखून लिही. वाक्य आहे अजय सहलीला जाणार आहे. तर या वाक्याचा काळ आहे भविष्यकाळ. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी ते दहावीचे असे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Have a nice day.